नमस्कार बालदोस्तांनो. बघा, मागच्या पाठामध्ये आपण जिल्हे कसे लक्षात ठेवायचे याची ट्रिक्स बघितली. त्यानंतरच्या पाठामध्ये आपण राज्य कसे लक्षात ठेवायचे याची ट्रिक्स बघितली. आणि आज आपण केंद्रशासित प्रदेश, काय
केंद्रशासित प्रदेश.
हा म्हणजे जे छोटे राज्य आहेत, केंद्रशासित घोषित केलेले आहे, केंद्रशासित प्रदेश कसे लक्षात ठेवायचे याची ट्रिक्स आज आपण बघणार आहोत. तर एकूण केंद्रशासित प्रदेश आहेत 9. केंद्रशासित प्रदेश, केंद्रशासित प्रदेश हे कसे लक्षात ठेवायचे ते आज आपण बघणार आहोत. मग त्याच्यासाठी एक ओळ आहे. काय आहे? एक ओळ आहे. आणि कोणती ओळ आहे बघा, वाचा. दादी आप हिंदी ओळ आहे, हिंदी. जल्दी चलो. बघा काय ओळ आहे? दादी दादी आप जल्दी चलो. आपण अशा वेगवेगळ्या ओळीवरून वेगवेगळी राज्य लक्षात ठेवली, जिल्ह्यांची नावं लक्षात ठेवली, है ना. तर आज आपण दादी आप जल्दी चलो लक्षात राहते आपल्या, दादी आप जल्दी चलो या ओळीवरून केंद्रशासित प्रदेशांची नावं लक्षात ठेवणार आहोत. ही सोपी ट्रिक्स आहे, असं आपल्याला नावं लक्षात राहणार नाही, पण ही जर ओळ आपण लक्षात ठेवली तर आपल्या सगळ्यांना केंद्रशासित प्रदेश सांगता येणार आहेत न बघता. आलं लक्षात सर्वांच्या? मग आता याला काय करायचं, असं लिहून घ्यायचं. दा दी आप च लो.
बघा आता दा पासून काय? दादरा, दादरा आणि दादरा आणि नगर हवेली, नगर हवेली. वाचा, दादरा आणि नगर हवेली.
दादरा आणि नगर हवेली.
दी पासून दीव आणि दमन. म्हणा,
दीव आणि दमण.
दी पासून दीव आणि दमन.
दीव. दमण.
आ पासून अंदमान, अंदमान. काय लक्षात ठेवायचं? अंदमान. प पासून पॉंडिचेरी. काय म्हणायचं?
पॉंडिचेरी.
पॉंडिचेरी. प पासून पॉंडिचेरी.
पॉंडिचेरी.
ज पासून जम्मू काश्मीर. ज पासून
जम्मू काश्मीर.
जम्मू आणि काश्मीर, जम्मू आणि काश्मीर यांना केंद्रशासित प्रदेश म्हणून घोषित केलेलं आहे. ल पासून लद्दाख, लद्दाख किंवा यालाच असं आपण लिहितात ल ला द. कळालं? लद्दाख. तर हे असं न लिहिता हा दा लिहायचा. लद्दाख. डी पासून दिल्ली, डी पासून दिल्ली.
दिल्ली.
च पासून चंदीगड, च पासून आणि लो पासून लक्षद्वीप, लक्षद्वीप. पहा किती झाले? हे लक्ष द्या, हे झाले केंद्रशासित प्रदेश. कशावरून केले आपण तयार? एका ओळीवरून. ही ओळ आहे ती, दादी आप जल्दी
चलो.
सगळ्यांच्या लक्षात राहते हे की नाही? दापासून बस बसले, सर्वांनी एका आवाजात वाचायचं. दापासून दादरा आणि नगर हवेली. दी पासून दीव आणि दमन. उद्याला पाठ पाहिजे हा. आ पासून अंदमान. प पासून पॉंडिचेरी. ज पासून, ल पासून लद्दाख. लद्दाखच आहे ते, दोन्ही पण लद्दाखच आहे. डी पासून, च पासून आणि ल पासून, लो पासून लक्षद्वीप. तर हे झाले केंद्रशासित प्रदेश. दादी आप जल्दी चलो या एका ओळीवरून, या एका ट्रिक्स वरून आपण 9 केंद्रशासित प्रदेशांची नावं लक्षात ठेवू शकतो, अगदी सहज. समजलं सर्वांना? धन्यवाद.